गर्दी होती, कुठेतरी स्वयंपाकाची ओढ लागलेली दिसते, त्यामुळे त्या गेलेल्या आहेत तिकडं. त्या ठिकाणी परत आमचे दुसरे कीर्तनकार अक्षय महाराज हे सुद्धा या ठिकाणी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करतील आणि नंतर मान्यवर बोलतील, कारण वेळ फार कमी आहे. मानव पाटील साहेब आले की तुम्हाला आम्हाला कार्यक्रम गुंडाळावा लागेल, ती अवस्था आपली न होता थोडक्यात सर्वांनी बोलून घ्यावं.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठावरील सर्व शिक्षण, सांस्कृतिक, आध्यात्मिक सर्व क्षेत्रातील मान्यवर सर्वांना या ठिकाणी अभिवादन आणि सर्वांना शुभेच्छा. हे आपल्याला आहे अफजल, आठवणीतील अफजल खान म्हणून. आणि नाटक सुरू व्हायच्या अगोदर एक तास आम्ही सगळेजण जमलो. वध करायचा आहे अफजल खानाचा, मुख्य भूमिका शिवाजी महाराजांनी अफजल खान आणि अफजल खानच त्या ठिकाणी उपस्थित नाही. अफजल खानाची भूमिका करणारे विजय कदम आज या ठिकाणी नाहीत, मात्र त्यांच्या वडिलांनी त्यांना घरून सोडलं नाही. म्हणजे काय नाटक वगैरे करायचं जायचं नाही. म्हणजे आता अफजल खान आहे तो मारायचा कोणाला, फार मोठा प्रश्न. आणि सायंकाळची वेळ असल्यामुळे सर तर निघून गेले होते. अचानक तिथं आता कोणाला बनवायचा अफजल खान. आणि त्याच प्रसंगाचा अवधान साधून आम्ही सगळेजण त्यांच्या घरी गेलो. विजय कदम यांचे वडील आदरणीय श्री तानाजी कदम माजी सैनिक. आता सैनिकांची भाषा संध्याकाळच्या वेळेला कशी असते सर्वांना माहिती आहे. आणि याच वेळेला पुढं होऊन आता घंटी तर बांधायची आहे वाघाच्या गळ्यामध्ये, पण पुढं कुणी जायचं, जो जाणार तो नाश्त्यावर जाईल. त्यामुळे आम्ही आपलं घाबरत घाबरत सगळेजण गेलो. सगळ्यांनी कडी वाजवली आणि मागं सरलो. आणि सगळ्यांनी मला पुढे ढकलला. म्हणले अण्णा अहो विजयला पाठवा की. म्हणले का हो काय नाही म्हटलं, अहो नाटक करायचं, नाटक बिटक जा घरी म्हणले. आणि खडदिशी दार लावून घेतला. आता आलो इकडं तर तोपर्यंत आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री सचिन मुगटराव कदम सूत्रसंचालक त्यांच्यामुळे आम्ही व्यासपीठावरती सोडलो. ते सारखंच पुकारायचे. आता इयत्ता चौथीच्या मुलांचं अफजल खानाचं वध नाटक, अफजल खानाचं वध नाटक, शेवट अगदी एक डान्स राहिला, नाटक सुरू झालं. गडबडीनं ज्याला औरंगजेब केला होता, ज्याला काहीही पाठ नव्हतं, त्याला अफजल खान केला. अफजल खान केला, उभा केला. आणि उभा केल्यानंतर त्या ठिकाणी सगळं नाटक झालं. सगळं झाल्यानंतर शेवटचा सीन होता, पोटात हात घालायचा, पोटाळा काढायचा, अफजल खान पडणार. पण त्याला माहितीच नव्हतं, कारण त्याचा सीन होता अफजल खानाचा तेवढा झाले होते आज जायचं. ते काय केलं पडना, मी एवढं एवढं सांगते मोठं त्याच्या मोठं पडणार झालंय. शेवटी अक्षरशः त्याचा ढकलून द्यावं लागलं आणि त्याला तिथं अफजल खान मेला असं दाखवावं लागलं. खऱ्या अर्थानं अनुपस्थित जीवनामध्ये एखादी गोष्ट जर आपल्याला भरून काढायची असेल, जागेची उणीव भरून काढायची असेल, तर ती कुठून शिकलो तर या शाळेतून शिकलो. त्यामुळं खऱ्या अर्थानं जिल्हास्तरीय, माफ करा तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत जीवनातील प्रथम क्रमांक याच शाळेनं मला दिला आणि तिथून पुढे मी राज्यस्तरीय नऊ स्पर्धेमध्ये प्रथम आलो. ते देखील याच शाळेचं माझं भाग्य आहे. त्यामुळे मी खऱ्या अर्थानं जे गुरुवर्य लावले त्यांचा आभार मानेन. या ठिकाणी व्यासपीठाची रजा घेईन. धन्यवाद.
धन्यवाद अक्षय महाराज, आपण आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून कडवे गावाचं नाव उज्ज्वल करत आहात. थोडक्यात आपला एक किस्सा सुद्धा या ठिकाणी कथन केला. या ठिकाणी मान्यवरांचं मनोगत व्यक्त व्हायच्या अगोदर एक सत्कार राहून गेलेला आहे. ते आमचे मित्र सुभेदार मेजर तानाजी वाघ, आपल्या कडवे गावचे सुपुत्र, यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान केला जातोय. मी या ठिकाणी आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आपल्या गावचे यांना विनंती करतो, हनुमंतराव कदम नाना आपण त्यांचा सन्मान करावा. आणि त्या ठिकाणी मान्यवरांचं मनोगत व्यक्त होणार आहे. प्रथमतः या ठिकाणी श्री विजय जाधव केंद्र संचालक आवर्डे हे मनोगत व्यक्त करतील. कृपया जे आहेत त्यांनी कृपया जागा सोडू नका. सगळं चांगलं झालेलं आहे, पण थोड्यासाठी घाई गडबड करू नका. शेवट आणि गोड व्हावा असतो कार्यक्रमाचा, आपण गडबड का करताय? सगळं झालेलं आहे. यांचा सन्मान या ठिकाणी सन्माननीय सुभेदार मेजर मेजर तानाजी तानाजी वाघ यांचा ठिकाणी सन्मान आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते संपन्न होतो. या ठिकाणी मी सरांना विनंती करेन आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडवे बुद्रुक या शाळेचा शंभरावा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण गेले तीन महिन्यापासून नियोजन करत आहात आणि तो दिवस आज या ठिकाणी आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा होत्या याशनी नागराजन, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा. प्रमुख उपस्थिती होती आपल्या शिक्षण विभागाच्या शिक्षण शिक्षणाधिकारी माननीय शबनम मुजावर, त्याचबरोबर आपल्या पाटण पंचायत समितीच्या बी डी ओ माननीय सरिता पवार, पाटण पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी माननीय दीपा बोरकर मॅडम, तसेच या बिटाचे विस्तार अधिकारी माननीय संजय यादव साहेब, या गावचे सरपंच निलेश कदम, उपसरपंच पूनम लिंगाळे, या शाळेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय उद्धव गिजरी, या शाळेचे मुख्याध्यापक बागडे सर, त्यांच्या सहशिक्षिका आवारे मॅडम, या कडवे हायस्कूलच्या हायस्कूलचे मुख्याध्यापक राजेंद्र कदम सर, त्याचबरोबर या गावच्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, या गावामध्ये असणारे विविध मंडळ, त्या मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, त्याचबरोबर या गावामध्ये कार्यरत असणारे सामाजिक कार्यकर्ते आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व आमचे काही व्यवसाय बंधू, काही आमचे मार्गदर्शक शिक्षक सर्व. खरं तर असा कार्यक्रम मला वाटते माझ्या या शैक्षणिक आयुष्यामध्ये किंवा आयुष्यामध्ये हा पहिल्यांदाच मी अनुभवत आहे. या शाळेचे मुख्याध्यापक श्री बागडे सरांनी मला सांगितलं की सर असं असं आहे की माझा मनोद आहे आहे की एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी या शाळेचा शंभरावा वर्धापन दिन साजरा करायचा आहे. ठीक आहे सर, म्हणलं तुम्ही निश्चितपणे हा वर्धापन दिन नक्कीच चांगल्या प्रकारे साजरा कराल, कारण त्या त्याबद्दलची त्यांच्याकडे पोत होती. मग त्यापासून त्यांनी शाळा व्यवस्थापन समिती, व्यवस्थापन समितीनंतर ग्रामपंचायत कार्यकर्ते या सगळ्यांशी संबंध ठेवून मिटिंग घेऊन हा कार्यक्रम पूर्ण केला. खरोखरच या शिक्षण विभागाला मोठा अभिमान आहे आणि आपल्याला आपण सर्व ग्रामस्थांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. या गावची शाळा या गावची शाळा एकोणीसशे शहाऐंशी पासून मी पाहतोय. एकोणीसशे शहाऐंशी साली साधारण अडीचशेच्या पुढं पट होता. चौथीपर्यंत शाळा आणि अडीचशेच्या पट अडीचशेच्या पुढं पट होता आणि आज दोन हजार पंचवीस रोजी शाळेचा पट आहे चोवीस, गेल्या वर्षी होता सव्वीस. वर्षानुवर्षे पट कमी व्हायला लागलाय. पट हो कमी होण्याची कारणं सग आपणा सगळ्यांना माहीत आहे आणि ह्या कारणाचा शोध घेऊन प्रत्येक पालकानं असा विचार केला पाहिजे की माझा जो मुलगा आहे जर तो पुढे शिकायचा असेल, टिकायचा असेल, स्वतःच्या पायावरती उभा राहायचा असेल तर त्याला मराठी शाळेमध्ये घातल्याशिवाय पर्याय नाही. मुलगा मातृभाषेमध्ये शिकला तर त्याला खरं ज्ञान मिळतं, त्याला पुढचा अभ्यास करता येतो आणि इतर भाषांमध्ये जर तो शिकला तर निश्चितपणे त्याला इंग्रजी बोलता येईल.
परंतु इंग्रजीचा जो अभ्यास म्हणजे आपला जो अभ्यास आहे तो अभ्यास त्याला करता येणार नाही आणि पुढच्या स्पर्धेमध्ये मुलगा टिकू शकत नाही. मुलं टिकतात किती? दहा टक्के स्पर् मुलं ही इतर माध्यमातून शिकलेली मुलं टिकतात, फक्त दहा टक्के. बाकीची नव्वद टक्के मुलं ही मराठी माध्यमाचीच असतात. मराठी माध्यमाच्या मुलाला कुठं पण तुम्ही उभं करा, तो त्या ठिकाणी उभा राहतो. त्याला काय पण करायला सांगा, तो लाजत नाही. परंतु इंग्रजी माध्यमाचा जो मुलगा आहे तो म्हणतो मी इंग्रजी माध्यमामध्ये माध्यमामध्ये शिकलोय आणि असं कसं, मला तर शेती कशी करायची हे माहीत नाही, अमकं तमकं यावं त्यावं. तर पालकांनी सर्व विचार करावा की आपला मुलगा असेल, नातू असेल, घरातील पत्नी असेल, त्याला प्राथमिक शाळेमध्ये घालावा आणि त्याला शिक्षण द्यावं. आणखी मी तुम्हाला आणखी आमच्या शाळांचं वैशिष्ट्य सांगतो. आमच्या शाळामध्ये जी शिक्षक भरती होत असते ती शिक्षक भरती तीन परीक्षामधून होत असते आणि तीन परीक्षा झाल्यानंतर अगदी निवडक शिक्षक त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये येत असतात. आणि अशा प्रकारचे शिक्षक शिक्षक उच्च शिक्षित शिक्षक, बुद्धिमान शिक्षक असे कार्यरत आमच्याकडे आहेत. आणि बाकीचे जर काही शाळांचा विचार केला, मला त्या शाळांना नावं ठेवायचे नाही. जी फी घेऊन शाळा शाळा शिकवतात त्या शाळेमध्ये असणारे जे शिक्षक आहेत ते शिक्षक, त्या शिक्षकांची इकडं निवड होत नाही म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात. मी कोणावर टीका करत नाही. सर्व पालकांना माझी नम्र विनंती आहे की आपली मुलं असतील, पुतण्या असतील, नातवंड असतील, हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकवा. या शाळांमध्ये एक रुपयाचाही खर्च नाही आणि या शाळेमध्ये मुलगा घातल्यानंतर पुढील शिक्षण पूर्ण होईपर्यंत तो कोणत्याही क्षेत्रामध्ये मागं पडणार नाही ही मी ग्वाही देतो. मगाशी खामकर सरांनी सांगितलं की मराठी शाळेतला मुलगा कसा असतो, हे सर्व खामकर सरांनी सांगितले. मी आता काय ज्यादा सांगत नाही. मी या केंद्राच्या वतीनं माझ्या माझे जे दोन शब्द होते ते व्यक्त केलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचा सांगतेकडे आपण निघालो आहे. आत्ता ज्या ठिकाणी जाधव सरांनी आपल्याला जिल्हा परिषद शाळेचं महत्त्व आणि इंग्लिश शाळेचं महत्त्व काय आहे हे पटवून दिलं. खऱ्या अर्थानं रांगडे आणि गोरगरिबांची शाळा असेल तर म्हणजे जिल्हा परिषद शाळा. या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत ते आमचे मित्र मार्गदर्शक संजय यादव सर, शिक्षण विस्तार अधिकारी तारळे विभाग, या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना नमस्कार.